पुण्यातील Shivsena भवन, Shivsena मध्यवर्ती कार्यालय येथे यंदाच्या गणेशोत्सवात एक आगळा वेगळा आणि अंगावर रोमांच उभा करणारा देखावा साकार करण्यात आलाय. संकटातून सुटका, Maharashtra तील पर्यटकांचा देवदूत या शीर्षकाचा हा देखावा जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्याच्या भीषण प्रसंगावर आधारित आहे. या घटनेत पुण्यातील दोन पर्यटकांचा मृत्यू झाला होता, तर शेकडो मराठी पर्यटक काश्मीरमध्ये. अशा संकटाच्या प्रसंगी Maharashtra चे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी स्वतः पहलगामला धाव घेतली. त्यांनी युद्धपातळीवर मदत कार्य उभे करत अडकलेल्या सर्व पर्यटकांची सुखरूप सुटका केली. या प्रसंगाने Maharashtra ला हे स्पष्ट दाखवून दिलं की नागरिक कोणत्याही संकटात सापडले तरी शिंदे साहेब देवदूताप्रमाणे धावून येतात. देखाव्याचे वैशिष्ट्य म्हणजे सुबक आणि वास्तवदर्शी कलाकृतीमधून संपूर्ण प्रसंग उलगडला आहे. पर्यटकांच्या भीतीचे, मृत्यूचे आणि सुटकेचे क्षण अचूकपणे चित्रित केले आहेत. वातावरण भारावून टाकणाऱ्या सजावटींमुळे पुणेकर मोठ्या संख्येने दर्शनासाठी गर्दी करत आहेत. Shivsena शहरप्रमुख प्रमोद नाना भानगिरे यांनी सांगितले, Shivsena भवनात नेहमीच वास्तवदर्शी आणि प्रेरणादायी देखावे उभारण्याची परंपरा आहे. यापूर्वी इरसाळवाडीचा विघ्नहर्ता आणि पुणेकरांचा पाठीराखा या देखाव्यांना नागरिकांचा मोठा प्रतिसाद मिळाला होता. मात्र यंदाचा देखावा वेगळाच आहे, कारण तो Maharashtra च्या नागरिकांच्या जीविताशी जोडलेला आहे. पहलगाममध्ये अडकलेल्या मराठी पर्यटकांना वाचवण्यासाठी शिंदे साहेबांनी दाखवलेले धाडस आणि पराक्रम हा खरा देवदूताचा आविष्कार आहे. डॉक्टर नीलमताई गोरे, उपसभापती विधान परिषद आणि Shivsena नेत्या यांनी विशेष भेट देऊन या संकल्पनेचं कौतुक केलंय. त्या म्हणाल्या, हा देखावा केवळ कलात्मकतेचा नमुना नाही, तर Maharashtra च्या संकटकाळातील नेतृत्व, धैर्य आणि नागरिकांप्रती असलेली जबाबदारी यांचं जिवंत स्मरण आहे. प्रत्येकासाठी प्रेरणादायी ठरणारा हा देखावा गणेशोत्सवाचं प्रमुख आकर्षण ठरेल. Shivsena भवनातील हा अनोखा देखावा पुणेकरांसाठी प्रेरणा ठरत असून संकटसमयी खंबीर नेतृत्व आणि धाडसी निर्णयांचं महत्त्व अधोरेखित करत आहे. गणेशोत्सवात तो विशेष आकर्षणाचा विषय ठरतो आहे. हर्निया, मूळव्याध, पित्ताचे विकार, पित्ताशयाचे खडे, हयाटस हर्निया या प्रकारच्या आजाराने त्रस्त असाल आणि दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया करून घ्यायची असेल तर हडपसरच्या सुप्रसिद्ध डॉक्टर म्हस्के हॉस्पिटलमध्ये त्वरित संपर्क साधा आणि विश्वासार्ह उपचार अनुभवा.